वाढई सरांचे वैभव कोचिंग क्लासेसच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ वीस जूनला बाजोरिया मंगल कार्यालय, वणी येथे होणार. दिग्गजांकडून गुणवंतांचा गुणगौरव. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाढई सरांचे वैभव कोचिंग क्लासेस वणीच्या वतीने स्थानिक बाजोरिया मंगल कार्यालय, वणी येथे दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला दुपारी चार वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला वणी विधानसभेचे आमदार संजय देरकर, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, नगर परिषद वणीचे मुख्याधिकारी सचिन गाडे, नगर परिषद वणीचे उपमुख्याधिकारी जयंत सोनटक्के, सोनचिरैया शहर स्तर संघाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते, रमेश बाजोरिया सर, सतीश मडावी सर, नरेश बेलेकर सर यांची उपस्थिती राहणार आहे. विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शिकवणीक शैक्षणिक सत्रात प्रवेश घेऊन त्या त्या विषयात प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झालेत. विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेचे नाव तसेच वाढई सरांचे वैभव कोचिंग क्लासेस वणीचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्या गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यासाठी, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी या सोहळ्याचे आयोजन करून उपस्थित मान्यवरांकडून त्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. गुणवंत विद्यार्थ्यांनी आपले कठोर परिश्रमाने आणि जिद्दीने यश मिळवले आहे. त्यांना प्रोत्साहन आणि शुभेच्छा देण्याकरिता मोठ्या संख्येने आयोजित कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन वाढई सरांचे वैभव कोचिंग क्लासेस वणीचे संचालक गजानन वाढई सर यांनी केले आहे. WANI NEWS EXPRESS bureau report.